सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे बारा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता स्वीटी आणि आर्यन दोघेही न जेवताच तसेच उपाशी राहिले. आर्यन आता तिच्याकडे पाठ करून हाताची घडी घालून झोपला होता. स्वीटी मात्र लॅपटॉपवर काम करत होती. तिला आता काम करता करता डुलका येत होता आणि ती पुन्हा जागी व्हायची. पेंगायला लागलेले डोळे पुन्हा मोठे करायची आणि जांभळी द्यायची आणि पुन्हा आर्यनकडे बघायची. आता त्याच्याकडे बघायला सुद्धा तिला वेळ नव्हता. सगळे ड्राफ्ट तिने तयार केले, सेव्ह केले आणि भूक लागल्यामुळे आता झोपही येईना. तिनं तिथं पाणी आहे का बघितलं, पण पाणीसुद्धा नव्हतं आणि ती पाण्याचा जार घेऊन खाली आली. रात्रीच्या अकरा तरी वाजले असतील. तन्वी आणि अर्जुनची गाडी आणखीन दिसली नाही, म्हणजेच ते अजून आले नव्हते असं तिनं ओळखलं. मग तिने फ्रीजमधून पाणी घेतलं आणि तिला मिठाई दिसली आणि त्या मिठाईकडे बघून तिनं थोडीशी जीभ चाटली. तिचा हातसुद्धा गेला त्या मिठाईकडे, पण आर्यनची आठवण आली आणि नाराज होऊन तिने हात मागे घेतला. फक्त पाणी पिली आणि वर गेली. त्याच्या शेजारी झोपली. त्याच्या केसातून हात फिरवावं असं खूप वाटत होतं आणि तिनं दोघांच्या अंगावर ब्लँकेट घेतलं आणि आता त्याच्या केसामध्ये हात फिरवलाच. तसा हट्टी जिद्दी आर्यन थोडा पुढे सरकला. याचाच अर्थ तोही जागाच होता. फक्त तिला काम करायला लावलं होतं आणि स्वतःही तिच्यासोबत जागत होता. तिने आता त्याच्याकडे पाठ केली आणि झोपली. आणि जसे तिने डोळे बंद केले तसं आर्यनने डोळे उघडले, थोडंसं तिच्याकडे वळून बघितलं आणि मग झोपला. आणि आता इकडे एका हॉटेलमध्ये तन्वी, अर्जुन, अतुल, नेहा जमले होते. डिनर अजून केलाच नव्हता. अतुल अर्जुन मस्त ड्रिंक करत होते आणि तन्वी नेहा सॉफ्ट ड्रिंक घेत होत्या. आणि त्या दोघींना एकटं सोडलं आणि अर्जुनने अतुलच्या हाताला पकडलं आणि हॉटेलच्या लॉनमध्ये घेऊन गेला आणि निवांत आकाशाकडे बघत बसला.
आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर, आज खूप रिलॅक्स फील करताय ना? क्या बात है, तुम्ही थकलात की काय? आणि तुम्ही विसरू नका की तुम्हाला इतकं निवांत राहून आकाशाकडे बघण्याची सुद्धा फुरसत नाही, निदान अजून तरी. आणि अर्जुन म्हणाला, अतुल, खूप काम केलं, खूप नाव कमावलं, आता सगळं टायगरच्या खांद्यावर टाकून असंच रिलॅक्स फील करावं म्हणतो. आणि अतुल, असंच रिलॅक्स फील मला माझ्या बाबांना सुद्धा करायचं होतं. सगळा भार माझ्या खांद्यावर घ्यायचा होता, त्यांना अशीच त्यांची लाईफ एन्जॉय करू द्यायची होती. पण मी त्या कॅपेबल आहे की नाही हे बघण्याआधीच ते मला सोडून गेले. अतुल, ते मला का सोडून गेले? त्यांचा माझ्यावर विश्वास नव्हता का? त्यांचं माझ्यावर प्रेम नव्हतं का? जिनं त्यांना दगा दिला तिच्यासाठी ते मला सोडून गेले? जो त्यांच्यावर इतकं प्रेम करतो तो? आणि अर्जुनचे डोळे आता पाणावले होते आणि तो पुन्हा त्या पाणावलेल्या डोळ्यांनी आकाशामध्ये बहुतेक तारे बनून राहिलेले त्याचे वडील शोधत होता. आणि अतुलनं ओळखलं की आज अर्जुन सरांना ड्रिंक जास्त झाली आहे आणि म्हणून ते इमोशनल झालेले आहेत, नाहीतर असे इमोशनल ते कधी होत नाहीत. हो, पण कितीही ड्रिंक झाली तरी तो स्वतःच्या पायावर उभा असायचा. मग अतुल त्याच्याजवळ गेला आणि अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, I know sir, तुमचं तुमच्या बाबांवर खूप प्रेम आहे, पण होणाऱ्या गोष्टी आपल्या हातात नसतात हे मी वेगळं तुम्हाला सांगायला नको. अर्जुन म्हणाला, आणि मला सांगूही नको. मी कधीच, कधी म्हणजे कधीच माझ्या वेदना कुणाला सांगितल्या नाहीत, पण कधीतरी कधीतरी खूप आठवण येते आणि टायगरला बघितल्यावर तर जास्तच येते. तो माझाच मुलगा असून कधी कधी त्याचा हेवा वाटतो. त्याला कसं आईचं, बाबांचं, बहिणीचं प्रेम मिळालं तसं मला का नाही मिळालं असं वाटत राहतं. अतुल, मी कमनशिबी आहे का रे? की माझी लायकीच नव्हती म्हणून माझी फॅमिली अपूर्ण राहिली? असं म्हणून अर्जुनच्या डोळ्यातून आता अश्रू ओघळले आणि अतुलने आता त्याचे दोन्ही खांदे घट्ट दाबले आणि म्हणाला, अर्जुन सर, मग मी कोण आहे? तुम्ही मला तुमचं कोणी समजत नाही का? जेव्हापासून आपली मैत्री आहे तेव्हापासून मी तुम्हाला कधीच एकही अक्षर तुमच्या फॅमिलीविषयी विचारलं नाही. तुम्ही दिलेली ऑर्डर कुठलाही अपोज न करता, कुठलाही प्रश्न न विचारता फक्त फॉलो केली. तुम्ही असं का करता हे मी तुम्हाला विचारलं सुद्धा नाही. तुमचा पास्ट काय आहे हे कधीच विचारलं नाही. फक्त तुम्ही जेवढं बोलता तेवढं ऐकून घेतो. आणि अर्जुन डोळे पुसून म्हणाला, इसीलिए तो डफर तू मेरी जान है. अतुल, आयुष्यात काही नाही मिळालं तरी चालेल, पण दोन प्रकारचे मित्र नक्कीच मिळावेत. एक म्हणजे कृष्णासारखा, जो शस्त्र हातात न घेता सुद्धा फक्त एकटा आपल्या बाजूने असला की आपली जीत पक्की असते. आणि दुसरा म्हणजे कर्णासारखा, ज्याला माहीत आहे की आपल्या मित्रासोबत राहूनच आपला पराभव होणार आहे, आपलं मरण निश्चित आहे आणि हे सगळं माहीत असूनही तो आपली साथ सोडत नाही. आणि अतुल अर्जुनच्या बोलण्याची दाद देत म्हणाला, वाह क्या बात है सर, लाख पते की बात की आपने. आज भी आपने आपके दोस्त का दिल जीत दिल जीत लिया. मग मला सांगा, मी कृष्ण आहे की कर्ण? आणि अर्जुन म्हणाला, डफर, तुला मी दुर्योधन वाटतो का? मी तुला कधीच माझ्यासोबत असताना हरू देणार नाही. आणि अतुल हसून म्हणाला, नाही सर, आप तो अर्जुन हो, रिअलवाला अर्जुन. आणि अर्जुन म्हणाला, आणि म्हणून तू कृष्ण आहेस. आणि अतुल म्हणाला, पण सर तुम्ही आता असं का बोललात? आता आपण दोघं रिटायरमेंट घ्यायची आहे का? मग मला नाही करमणार घरी. आणि अर्जुन म्हणाला, नाही रे, असंच बोललो, आपल्याला अजून खूप काम करायचं आहे एकत्र. अतुल म्हणाला, काम म्हणत नाही सर, सक्सेस म्हणायचं. सक्सेसचं दुसरं नाव द अर्जुन असं आता सगळ्यांना माहीत पडलं आहे. आणि अर्जुन म्हणाला, पण अतुल, सक्सेस मिळवणं खूप सोपं आहे असं मी म्हणणार नाही, ते नक्कीच डिफिकल्ट आहे, पण ते सक्सेस टिकवून ठेवणंही तितकंच डिफिकल्ट असतं. तुम्हाला एका वर्षी एकदा जर सक्सेस मिळालं तर तो योगायोग समजतात आणि दुसऱ्यांदा मिळालं की लक समजतात तुमचं, आणि नंतर मिळतच राहिलं की ते तुमचं हार्डवर्क असतं आणि ते टिकवून ठेवणं ते तुमचं पॅशन असतं. And my business is my passion. Atul, इतकी वर्ष आपण ही कंपनी चालवली आणि तिची ग्रोथ आणि पोझिशन कायम चांगली राहिली. आणि अतुल म्हणाला, don't worry sir, तुमचा टायगरसुद्धा शेर का बच्चा आहे, बंदा बहुत हुशार है, तो तुमच्या कंपनीला आणखीन नव ए यशाच्या शिखरावर नक्की पोहोचवणार. आणि अर्जुन म्हणाला, मला त्याचं टेन्शन नाहीच, तो जन्माला आला तेव्हाच मला कळालं की तो काय चीज आहे, तो एक्स्ट्रा ऑर्डनरी आहेच. पण अतुल, बिझनेसमध्ये आणि प्रोफेशनल लाईफमध्ये सक्सेस मिळवणं महत्त्वाचं असलं तरी तितकंच आपल्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा सक्सेस मिळवणं मॅटर करतं. आणि दोन्हीकडे जेव्हा तुम्ही सक्सेस होता तर लाईफ सक्सेस असते. आणि अतुल म्हणाला, I know sir, तुम्ही असं का म्हणता? सध्या स्वीटी आणि आर्यनमध्ये कुछ बन नहीं रही, राईट? अर्जुन म्हणाला, राईट. अतुल म्हणाला, मग सर तुम्ही समजावा ना. आणि अर्जुन लगेच म्हणाला, नो, ॲब्सोल्युटली नो, मेरे बच्चे समजदार है. आज त्यांच्यात भांडण झालं, मी मध्यस्थी केली म्हणून ते कदाचित नीट होतील, पण मी नसताना जर भांडण झालं तर तेव्हा कोण त्यांना समजवणार? आणि मी आणि तनूसुद्धा या गोष्टीतून गेलो आहे ना, आमचं आम्ही सावरलो. पण अतुल खरं सांगू का, सुभेदार girls is always right और देसाई बॉयज व्हेरी डबर, <laughs> बट क्या करे, खून का प्रॉब्लेम है ना, खानदानी खून. असं म्हणून अर्जुन हसला आणि म्हणाला, आमचे पॅरेंट्स नव्हते आमच्याकडे आम्हाला समजवायला. अतुल, पॅरेंट्सने मुलांवर फक्त लक्ष ठेवायचं, इंटरफेअर करायचं नाही, गॉट it? आणि अतुल म्हणाला, okay sir, I always agree with you. आणि त्यांच्या अशा गप्पा बघून नेहा म्हणाली, तन्वी मॅडम, हे दोघं रोज इतका वेळ एकमेकांसोबत असतात, तरीही अजून काय बोलत असतील हो? आणि तन्वी म्हणाली, माहीत नाही नेहा, पण उद्या ऑफिस आहे त्यांना, बोलावते हां. असं म्हणून मग तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन डिनर करायचं आहे ना, की ड्रिंक करून पोट भरणार? आणि आता अर्जुन गेला आणि तिच्या हाताला पकडून तिला उभा केली आणि गोल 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 फिरवली आणि तिच्या कमरेत हात घालून डान्स करायला लागला. तशी तन्वी लाजून हळूच म्हणाली, अर्जुन. तसं अर्जुनने तिच्या तोंडावर बोट ठेवलं आणि तिच्या डोळ्यात त्याचे नशिले डोळे घालून म्हणाला, तनू don't speak, काहीही बोलायचं नाही, आज माझा मूड आहे. आणि अतुल आता तिथंच खुर्चीत बसला आणि नेहा त्याच्या शेजारी जाऊन बसली, पण ती काहीही तक्रार करत नव्हती. आणि अतुल म्हणाला, नेहा आता तू माझ्यावर ओरडणार ना की अर्जुन तन्वी मॅडमसोबत डान्स करतात आणि मी करत नाही? नेहा हसली आणि म्हणाली, अतुल मी नाही रागवणार, तुला जे जमतं ना ते तू कर, अर्जुन सरांची कॉपी कर असं म्हणणार नाही मी. आणि अतुलने फक्त तिच्या हातावर हात ठेवला आणि गप्पा मारत बसले. मग त्या दोघांचा डान्स संपला. अतुल आणि नेहानं त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या. आज इथं मुलं कोणीच नव्हती, त्यामुळे थोडंसं चिल झाले अर्जुन सर आणि डिनर करून घरी निघाले. आणि मग सकाळी डायनिंग टेबलवर तन्वी अर्जुन बसलेलेच होते आणि स्वीटी खाली आली आणि तन्वी म्हणाली, स्वीटी मी कॉफी ठेवली आहे, ती घे. आणि स्वीटी म्हणाली, आतू ॲक्च्युली माझं मन नाही, मला काहीच नको.
तन्वी म्हणाली, का गं, रात्री घरामध्ये आम्ही नसताना कॅन्डल लाईट डिनर झाला की काय? तसं आर्यन ते ऐकून जिन्यावरून खाली आला आणि म्हणाला, Mom, actually you are right, candle light dinner केला आम्ही दोघांनी आणि आजही आम्ही बाहेर लंचसाठी जाणार आहोत आणि ब्रेकफास्टसुद्धा आम्ही ऑफिसमध्येच करू. आज आमची मीटिंग आहे आणि आम्ही निघालो. कमॉन स्वीटी बेबी, असं म्हणून त्यानं मुद्दाम तिच्या कमरेत हात घातला आणि बाहेर घेऊन गेला. तशी तन्वी म्हणाली, अरे आर्यन ऐक तरी. मग आर्यन थांबला आणि अर्जुन, न्यू इयरची पार्टी आहे ना आपल्याकडे, नेहमीचीच गेस्ट लिस्ट आहे ना की आणखीन कोणी ॲड आहे असं मला विचारायचं होतं. मला तुम्ही सगळे सांगा म्हणजे मी तशी तयारी करते. आणि अर्जुन म्हणाला, माझ्याकडून नेहमीचेच, आणखीन कोणीही ॲड नाही. स्वीटी आणि टायगरला विचार, त्यांच्याकडून कोणी असलं तर. आणि आर्यन म्हणाला, माझ्याकडून कोणीच नाही. तसं स्वीटी चकित झाली. त्यानं निकीला पार्टीमध्ये बोलवायचं नाही असं ठरवलं होतं की काय? पण आज त्यांची मीटिंग होती, बहुतेक तो तिला इन्व्हाइट करणार असेल असं तिला वाटलं. आणि जसे दोघे बाहेर गेले तसं त्यानं तिला सोडलं आणि पुढं निघून गेला. आणि तन्वी त्या दोघांकडे बघत म्हणाली, आर्यन किती प्रेम करतो ना अर्जुन स्वीटीवर, आता हे बघ अजिबात सोडलं नाही तिला. आणि अर्जुन हसायला लागला आणि हसता हसता त्याच्या तोंडातून कॉफीसुद्धा बाहेर आली. आणि भोळी तन्वी म्हणाली, का हसतोस, मी काही चुकीचं बोलले का? आणि अर्जुन म्हणाला, तनू अगं बदमाश आहे तो, चिडलाय तिच्यावर आणि नाटक करतोय आपल्या देखत. तशी तन्वी तन्वी चकित होऊन म्हणाली, काय असलं नाटक, मला तर नाही वाटलं. आणि अर्जुन म्हणाला, जाने मन तुला यातलं काही कळत नाही, तुला वाटतं जे दिसतं तसंच असतं, पण चांगली गोष्ट आहे आपल्यापर्यंत काही येऊ देत नाही. आणि ते नाटक कसं करतात बघ ना, किती समजदार आहेत आपली मुलं. तन्वी काळजी करत म्हणाली, हो पण त्यांचं भांडण वाढायला नको इतकीच काळजी वाटते. आणि अर्जुन म्हणाला, भांडण तर ते लहानपणापासूनच करतात, त्यात काही इतकं. एकमेकांसोबत लग्न नसतं झालं ना तर खूप मिस केलं असतं त्यांनी हे भांडण, म्हणून आता भांडणासाठीच लग्न केलं असं समजायचं. आणि अर्जुन सगळं नॉर्मल घेत हसायला लागला. मग आता सुद्धा आर्यनने काही खायला मागवलंच नाही आणि डायरेक्ट मीटिंगमध्ये गेले आणि निकीनं स्वीटीचा अपमान करायला सुरुवात केली. आज मात्र काहीच करायचं नाही असं स्वीटीनं ठरवलं होतं. आणि आर्यन आणि निकी समोरासमोर बसलेले असताना दोघांमध्ये पाण्याचे ग्लास होते दोघांच्याही समोर आणि तिनं मुद्दाम हातातली फाईल अशी सरकवली की जेणेकरून ग्लासला धक्का लागेल आणि पाणी आर्यनच्या अंगावर सांडणार. आणि झालंही तसंच, पाणी सांडलं आर्यनच्या अंगावर आणि आर्यनचे कपडे ओले झाले. तशी स्वीटी लगेच पुढे आली आणि ती आर्यनच्या खूप जवळ जाऊन ते पाणी झटकायला लागली आणि आर्यनसुद्धा तिला अपोज करत नव्हता. तसा निकीला राग आला आणि ती स्वीटीला म्हणाली, तू टेबल साफ कर, मी बघते आर्यनकडे. संधी मिळाली की बॉसच्या इतक्या जवळ जाण्याचा चान्स सोडत नाहीत या सेक्रेटरी. आणि स्वतः निकी आर्यनचं पाणी झटकायला लागली आणि हे ऐकलं तसं स्वीटीनं रागानं थोडं नाक फुगवलं आणि आर्यन लगेच म्हणाला, निकी you R wrong, Sweety तशी नाही, मी तिला चांगलंच ओळखतो. आणि आता स्वीटीला थोडं बरं वाटलं आर्यन तिच्या फेवरमध्ये असा बोलला म्हणून. आणि निकी म्हणाली, आर्यन तू काही सांगू नको अशा गरीब मुलींचं, स्वतःची ब्युटी वापरून त्या काहीही करतात आणि हनी ट्रॅप करतात आणि इतकं होऊनसुद्धा ती तुला सोडत नाही, इतका अपमान झाला तरी जात नाही, याचा काय अर्थ रे? आणि आता मात्र आर्यन निकीला स्पष्ट म्हणाला, I think Nikki this is none of your business. तशी स्वीटी गालात हसली आणि निकी गप्पच बसली. तिला काय वाटलं, आर्यन इतका सोप्पा आहे का? अर्जुन सरांसारख्या आगीच्या पोटी जन्म घेतलेली आग आहे ती. त्याला समोर जे दिसतं आणि जे योग्य असतं त्याचीच तो साथ देतो. आज स्वीटीनं काहीही केलं नाही आणि सगळं त्याचं ऐकलं, मग तो तिला का बोलेल नाही का? आणि स्वीटीलाही वाटलं असं गुड गर्लसारखं राहिलं, त्याचं ऐकलं की तो काही नाही करत. निकीसुद्धा असाच भोळा चेहरा करून त्याचा फायदा घेत होती. मग आता निकी पुन्हा त्याचं अंगावरचं पाणी झटकायला लागली आणि आर्यन मला एक्सक्यूज मी आणि तिथून चेंजिंग रूमकडे गेला. आणि स्वीटीनं हाताची घडी घातली आणि निकीकडे बघून हसायला लागली. बोलली मात्र काही नाही, कारण ती निकी आजची मीटिंग ही पोस्टपोन करण्यासाठी स्वीटीच्या एका शब्दाचंही भांडवल करू शकते. आणि निकीनं रागातच आता मुद्दाम पेपर घेतले आणि हातातून खाली सोडले आणि स्वीटीला उचलायला लावला. स्वीटी आता गुपचूप पेपर उचलायला लागली तसं निकीनं त्यावर पाय दिला आणि उभा राहिली आणि तो पेपर सोडता सोडत नव्हती. स्वीटीचा होता होईल तेवढा अपमान ती करत होती. आणि खाली वाकलेल्या स्वीटीला ती म्हणाली, तू सेक्रेटरी आहेस आणि सेक्रेटरीने सेक्रेटरीसारखं राहायचं, माझ्यावर हसतेस का?
स्वीटीनं आता रागातच डोळे झाकून घेतले आणि उठली. इतक्यात आर्यन आला आणि निक्कीनं पेपरवरचा पाय काढला आणि म्हणाली, आर्यन अरे बघ ना, तुझी सेक्रेटरी मला म्हणते की मी पेपर उचलणार नाही. तसं स्वीटीनं तिच्याकडे थोडंसं रागात बघितलं आणि आर्यनने स्वीटीकडे बघितलं. तसं स्वीटीनं गुपचूप पेपर उचलला आणि ठेवला. आणि निकीनं सुद्धा तिथं पाणी सांडले, तू इकडे बस असं म्हणून त्याची खुर्ची तिच्याजवळ सरकवली आणि पुन्हा त्याच्याजवळ आली. त्याच्या खांद्यावर हात ठेव, कुठे हातालाच हात लाव असं करत होती ती. आणि स्वीटीला म्हणाली, तू एक काम कर, ते पाणी पुसून घे आणि हे घे पैसे, आमच्यासाठी दोन सँडविच मागव आणि उरलेले पैसे टिप म्हणून तुला ठेवून दे. तसं आर्यननं निकीकडे खूप शॉक होऊन बघितलं आणि म्हणाला, निकी त्याची गरज नाही. आणि निकी म्हणाली, आर्यन तू प्रोजेक्टर कॉ प्रोजेक्टवर कॉन्सन्ट्रेशन कर आणि मला भूक लागली. तरीही स्वीटी आता हसतच गेली. दोन सँडविच मागवले आणि उरलेले जे पैसे होते ते तिनं खरंच टिप म्हणून ठेवून घेतले आणि पर्समध्ये आठवण म्हणून ठेवली. आणि आता नक्कीच स्वीटी निकीला याचं उत्तर देणार म्हणजे देणारच होती, पण आत्ता नाही, वेळ आल्यावर. आणि निकी आर्यनसमोर सँडविच देत म्हणाली, आर्यन घे ना. आता खरं तर आर्यनला भूक लागली होती. सँडविच बघून तर जास्त तोंडाला पाणी सुटलं, पण स्वीटीला सुद्धा जेवणाची गरज होती आणि तो खाणार नव्हता हे निश्चित. आणि तो म्हणाला, नो, मी नाही खाऊ शकत. ती म्हणाली, का का नाही खाणार आर्यन, तू माझं ऐकणार नाहीस का? आणि आर्यन म्हणाला, आज माझा फास्ट आहे. तशी निकी चकित झाली आणि म्हणाली, what, Tu fast करतो? I can't believe Aryan. आणि कोणाचा फास्ट करतो? आणि आर्यन थोडासा स्वीटीकडे तिरकं बघून म्हणाला, जंगली बिल्ली, जंगली बिल्लीचा फास्ट करतो मी. तशी निकी आणखीन बुचकळ्यात पडली आणि म्हणाली, what Aryan, आता हे ऐकून मला चक्कर येईल बरं का. आता तर मला तुझी ती जंगली बिल्ली बघायचीच आहे जिच्यासाठी तू फास्ट करतो. आणि आर्यन म्हणाला, why not, मलाही तुला जंगली बिल्ली दाखवायचीच आहे, पण तिची इच्छा नाही सध्या तुला भेटण्याची, म्हणून गप्प बसलोय. निकी म्हणाली, ती तुझ्याशी बोलते पण? आर्यन म्हणाला, हो, भांडते तर खूप. उफ. आणि स्वीटीला आता थोडंसं हसायलाच होत आलं होतं. मग आता मीटिंग झाली, दोघेही तिथून निघाले. आणि आता सुद्धा आर्यननं तिला न्यू इयर पार्टीचं इन्व्हिटेशन दिलं नाही याचं स्वीटीला थोडं आश्चर्य वाटलं. पण आता मात्र स्वीटीला ती न्यू इयर पार्टीमध्ये हवी होती आणि म्हणून स्वीटी पुन्हा मागे वळाली आणि निकीला म्हणाली, मॅम तुम्हाला इन्व्हिटेशन आहे पार्टीचं, तुम्ही याल ना?
आणि निकी म्हणाली, आर्यन तू का मला बोलावला नाहीस? तू हिला इन्व्हिटेशन द्यायला सांगितलंस का? आणि आता आर्यनला सुद्धा समजत नव्हतं की नक्की स्वीटीच्या मनात आहे तरी काय, तिनं का स्वतःहून निकीला इन्व्हिटेशन दिलं. आणि गाडीत बसल्यावर आर्यन स्वीटीला म्हणाला, तू तिला इन्व्हाइट का केलं? मी नव्हतो बोलवणार तिला. आणि स्वीटी म्हणाली, कारण आता तुमच्या जंगली बिल्लीला तिला भेटावंसं वाटतंय आणि तिचीही इच्छा आहे ना जंगली बिल्लीला भेटण्याची. आणि आर्यन म्हणाला, म्हणजे स्वीटी तू पार्टीमध्ये तुझी ओळख करून देशील का की तू माझी बायको आहेस? आणि स्वीटीनं रागातच ते पैसे काढले आणि हातात घेऊन मूठ आवळली आणि म्हणाली हो. आणि मनात म्हणाली, आज तिनं माझा मी सेक्रेटरी आहे म्हणून अपमान केला ना, मग आता बघूच मिसेस दिव्या आर्यन देसाई म्हणून ती माझ्याशी कशी वागते आणि त्यावरच डिपेंड असेल तिचं फ्युचर. आणि आता आर्यनने सरळ गाडी एका रेस्टॉरंटकडे वळवली आणि दोघांसाठी लंच ऑर्डर केला. आणि तिला खाणं म्हणताच गुपचूप खायला लागला आणि मग तिनंही खाल्लं. आणि तिला चिडवण्यासाठी स्वीटीनं हळूच दोघांचा लंच करताना एक फोटो काढला आणि निकीला सेंड केला. आणि आर्यनला हे माहीतही नव्हतं. आणि निकीला आता खूप राग आला. माझ्यासोबत सँडविच खाल्लं नाही, फास्ट आहे म्हणाला आणि स्वीटीसोबत लंच करतोय म्हणून ती खूप चिडली. त्या दिवशीसुद्धा ती लंचला बाहेर जाऊया म्हणाली तरी तो आला नव्हता. आणि स्वीटीवर तर ती आणखीनच चिडली आणि म्हणाली, नक्कीच ती आर्यनवर हनी ट्रॅप करते, मला आर्यनला तिच्यापासून दूर ठेवलंच पाहिजे आणि परवाची पार्टी एक चांगली संधी आहे असं म्हणून ती खुनशीपणानं हसली. मग आता पार्टीत नक्की काय होणार, कोण हरणार आणि कोण बाजी मारणार आणि काय आहे स्वीटीच्या मनात हे पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे.